तुम्ही मराठा समाज हेच माझ्यासाठी सगळ्यात मोठं आहे सगळ्यात मोठे समपा तुम्हाला जर धोका द्यायचा असताना मला लय संधी मला आता खासदार होईल खरं खरे एक निर्मोदार माझ्या विरोधात येणार नव्हती एकही कोणताच पक्ष काही पक्षाला उभारायचं होतं पण पाहताना याच्यासाठी वाटा किस्सा सहन होती नरेंद्र पाटणाच्या विरोधात आमच्या पक्षाने पाहुण्या ठेवला आता माझे याच्यासाठी बाकी सगळे फकार सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी मला पाठीमागले दिला त्याची माझं घडिस्ती नाही असं तो पाय नाही मार खाजराला पगार घे म्हणजे पगार आला असता रेल्वे फुकट दिल्ली जायला विमान फुकट तिथं बंगला विजून राहायला खासराला मोकले माझा जाऊ आले असे काम होत लाट मारली मराठा समाजासाठी पादावरती मला गरज नाही पुढंही मला या गोष्टीची गरज नाही कारण मी स्वार्थी नाहीच नसतं आठ महिने आंदोलन चालत नसते माझंच बंद पडला माझीच तुम्हाला विनंती आपल्या लेकराच्या न्यायासाठी आपली इज्जत झुटून येऊ लागणार मी तुम्हाला कोणाला निवडणार ना कोणाला पाडा हे सांगायसाठी आवडली या राज्यात आपण कोणालाच पाठीबाजी राहणार ना महाविकास आघाडी ना महायुष ना पुढं राज्यातला एक आहे अपक्षात फक्त एक लक्षात ठेवा तुमच्या एकीची भीती पुऱ्या देशात इथं तिथं नाही पुऱ्या देशात तुमची एकीची भीती जर तुमची एकीची भीती नसती मोदी साहेब महाराष्ट्रात इतके वेळ आले जस मोदी साहेबांच्या दोन जण गोष्ट सांगतो त्यांची भजिती फक्त भाजपच्या महाराष्ट्रातल्या चार पाच नेत्यांमुळे त्यांच्यावर इतकी वाईट वेळ आली फक्त या चार पाच जणांना कारण यांच्यात यांना मराठा म्हणलं की मराठ्यांविषयी कार्य करते त्यामुळे मोदी साहेबांना की वाई वाईट वेळ आली प्रत्येक मतदारसंघात मोदी साहेबांना दोन दोन सहभागीची वेळ आली जिथे अठ्ठ्याऐंशी उमेदवार तिथं एका टप्प्यात निवडणूक एक काम सांगतो तुम्हाला तिथं एका टप्प्यात महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस पाच टप्प्यात पाचही टप्प्यात त्यांना मोदी साहेब आणायचे दुसरं मोदी साहेब दहा वर्षात आले मोदी साहेब महाराष्ट्रात आले पहिले मी निवड तुटून पडली प्रत्येकाला एक घंटा येला होती दुसरं काम मोदी साहेबांनी महाराष्ट्रातच मुक्काम टाकला स्वतः धड्या आणला तरी इज पडली सकाळी उठले सुरू याला म्हणतात मराठ्यांचा डर वे भाजा भाजा ने ही वेळ फक्त भाजपाच्या चार पाच नेते नेत्यांच्यावर चौथी गोष्ट सांगतो मोदी साहेब त्यांच्या उभ्या जीवनात कारण त्यांचे काही रूल ते चिन्ह सोडून दुसऱ्या पक्षाच्या चिन्हाचा आवाज प्रचार केला नाही त्यांच्यावरती कशाची वेळ आली प्रचार करायची कांदा नाही भटवतो का भटव इतकी भयानक परिस्थिती त्या चार होते मोदी साहेबांना मराठा समाजाची विनंती तुम्ही तुमच्या नेत्याला समजून सांगा मराठ्याचा देश द्या म्हणा मराठा आणि कुंडी हे आहे कायदा पारित करा सगळ्या स्मारींची अंमलबजावणी करा हे त्यांना सांगा मराठा तुम्हाला डोकार घेऊन मराठा भाजपाच्या विरोधात कधीच नव्हता जर मराठा भाजपाच्या विरोधात असता तर गेल्या वेळेस मराठ्यांनी त्यांना एकशे सहा आमदार निवडून दिलेच नसत तुम्हाला राजगादीवरती बसून तुम्ही जर मराठ्यांवरच अन्याय करणार असाल मला मराठा कसा निवडून देईल तुम्हाला सत्तेवर बसून तुम्ही आमच्या बहिणीचे डोक्या फोडणार असाल तर तुम्हाला मराठा निवडून देईलच कसा यांच्या चुका बघायला आता त्यांचा प्रश्न करायचंय काय जर सगळ्याच वेळेची अंमलबाजवणी नाही केली मराठा आणि कोण बी एम काय पारित नाही केला विधानसभेला मैदानातच दिल्ला बोलते देशातल्या मोठ्या जाती संपवाय असा वास येतोय जर बारीक अभ्यास करून बघितलं तर यांची भूमिका बघा पाठीमागचे यांचे शब्द आठवा आम्हाला ओबीसीच्या मताची गरज आहे मराठ्यांच्या मताची नाही ही यांची भाषा आहे मराठ्यांच्या वेळेस एक नव्हती आता मराठी एक झाले त्यांना वाटत होतं मराठा खोरलेला यांच्या मताची गरज नाही आता असं झालंय मराठी झाल्यापासून त्यांचे शब्द रचनाच बदलले ते म्हणते महाराष्ट्रात मराठ्यांशिवाय पाण्यात चालू शकत नाही ही परिस्थिती आता होती आहे याचा एकूण रूल असा दिसतोय यांना मोठ्या संपायच्या राजकीय प्रवासाचा <प्रिणाथ> मराठ्यांच्या या चालले गुजरातमध्ये पटेल बघा यादव जात गुर्जर राजपूत हरियाणातला मराठा बघा कर्नाटक मधील बेचाळीस लाख मराठा आहे गोव्यात सकळा मराठा आहे तेलंगणामध्ये मराठा आहे राजस्थान मध्य प्रदेश हरियाणा दिल्ली बिहार या मोठ्या जातीची परिस्थिती तुम्ही बघा याला छोट्या छोट्या एकत्र करून मोठ्या जाती संपवायच्या आणि हे ज्यावेळेस मी दोन चार महिन्यापासून म्हणायला लागलो तेव्हापासून देशातल्या सगळ्या मोठ्या व्हायला लागल्या सगळ्या राज्यांना वाटते आता आपण एकत्र येऊ आपण शाने झालो आपण हुशार झालो म्हणून महाराष्ट्रातल्या छोट्या छोट्या जाती सुद्धा हुशार झाला मराठा एवढा मोठा समुदाय असताना आंदोलन करताना जर मराठींचे हे आले तर आपण जर छोटे छोटे लोक जर आंदोलन करायला लागलो आणि निष्ठेनं जर किरण यांना जर नाही फुटलो तर मराठ्यांपेक्षा आपली वाईट तशी होऊ शकते ही छोट्या छोटे जातीच्या लक्षात आलं आरक्षण मागणारा कोण मराठा दुसरा आरक्षण मागणारा धनगर तिसरा आरक्षण मागणारा मुस्लिम दलित बांधवांचे काही प्रश्न आहे बारा बोलवते दारांचा फक्त वेगळा प्रवर्ग करायचा तरी केला जात नाही शासन निर्णयाची सुद्धा गरज नाही बारा बोलकेदारांचा वेगळा प्रवर्ग काढण्यासाठी शासन निर्णय सुद्धा गरज नाही सहसचिव सुद्धा आदेश करू शकतो सुद्धा करू शकतो तरीही केल्या जात आता सगळ्यांचं म्हणणं यंदा होऊन जाऊ दे मुस्लिम आत्तापासूनच तुटून पडली मी ज्या गावात जाईन तिथं मला मंदिर होऊन देऊ म्हटलं वन देऊन काय करतो मग आता यात दादा वन देऊस मग हिंदी जुळत नाही आणखी थांबत होतं मग ऐका अमेरिकेत आल ते हिंदी बोलणार हे पत्रकार मला कसं नाव होतो काय म्हणतो आणि मी काय म्हणलं त्यांना तर लगेच कळत नाही की ओरत मग काय तिथे जाळ करायचं मग तिथं जुळत नाही आणखी पण यांना ठेवायला म्हणतो मी जुळू नाही तर मी जुळू कसं काय ठेकायला आणले हे मला ये समजत होते आपले विवर काही बरं मी याला का याला मराठा नारा नाही तुम्ही विषयाने असो का बघायचं म्हणा तुम्हाला थोड्याच दिवसात तुम्ही जर मला राजकीय वाटावर नाही यायचं मी प्रामाणिकपणा म्हणजे सांगतो तो मार्ग माझा नाही तुम्ही जर सगळ्या श्वराचा अंबाल नाही दिली ना तुम्हाला जर नाही तोडाला पाठिंब सगळ्याला चिथून पुढे पुढे नेते याकाला बी सत्य ठेवत नाही कारण मुस्लिम मराठा दलित आणि बाराबोलीचा एकत्र आणण्याचा कार्यक्रम झाला ब्याण्णव ते त्र्याण्णव मतदारसंघ राज्यात असेल त्याच्यावर फक्त मराठीचं वर्चस्व आहे सगळ्या जाती एकूण झाल्यात तरी सदुसष्ट ते सत्तावन्न मतदारसंघ अशी आहेत इथं मराठ्यांचा निर्णायक बद्दल आणि सगळ्यात मोठ्या चार जाती ह्या जर एकत्र आल्या बाकी त्यांचा विशेष सांग तुम्ही आरक्षणाची काळजी नका करतो तुम्ही फक्त एकूण भुत्त फुटून देऊ ना ताकदेने एकत्र आला राजकारण याच्यात येऊन फूट फोडून देऊ नका आपल्या लेकरांचं कल्याण होईल हे राजकारणी लोक त्यांचं साधण्यासाठी आपल्या तूटपाटी फूत फोडून देऊ नका आरक्षणाचा मी बघतो काळजी करू नका मी देवाकडे सध्या काहीच मागत नाही देवाकडे फक्त एकच मागते आरक्षण देऊ मी माझ्या शरीराने मला साथ देऊ यांच्या मनकावर पाय देऊन आरक्षण देडत नाही यांना किती एकत्र येऊ द्या मी यांना नाही मोजी फक्त माझं शरीर मला साथ देत नाही तुम्ही त्या पायाला हात लावून सांग आपली शक्ती आपल्याविरोधात पायाला घालू नका लय उपोषणा केल्यामुळं माझं शरीर मला साथ देत नाही आता शेवटी शरीर काय होईल सांगता येत नाही मला डॉक्टरांनी आराम करायला सांगितलं महिने तू फिरू नको म्हणून सांगितलंय मला माहिती आता जर मी शांत राहिलो तर माझ्या करोडो मराठीचा एकत्र वटवळ झालेश्वर आण माझ्या मराठ्यांच्या लेकरांच्या तोंडाला घास आला मी जर थोडंही मागे सांगलो तर एक करोडो लेकरांचा डोक्यावर पाप घेऊन मला फिरावं लागलं डॉक्टरने मला शंभर टक्के आराम सांगितला तो हालायचा नाही पण मी माझ्या जीवाची नाही काळजी करेल मला माहिती आहे एक वेळा तरी चालत पण करोडो मराठ्यांचे लेकर सुखी झाले पाहिजे मी माझी जीवाची बाजी लावलेली जी। तुमच्या लेकराच्या डोक्यावर आरक्षण देऊन गुलाला टाकलेश्वरने नाही आणि मी फुकतही नाही कोणाला त्यांच्यात तेवढी ताकद नाही आहे माझी मी ऐकत घ्यायची माझी इमांदारीकत घ्यायची फक्त तुम्ही एकजूट फुट देऊ नका तुमच्या खांद्यावरती दुसरी जबाबदारी देतोय मी ती तुम्हाला घ्यावं लागणार आहे त्या उपोषणामुळे माझं शरीर मला साथ देत नाही मी तुमच्यात असेल नसेल मला नाही माहीत मी असो किंवा नसो माझी जात लईशा एकत्र झाली जिला फोटो देऊ नका ही तुमच्या खांद्यावरची दा जबाबदारी खूप दशकानंतर माझी जाती झाली माझ्या जातीच्या जा लेकराचे काम व्हायला लागले या दडपणामुळे समाजाचा वरचा अन्याय आणि कमी व्हायला लागला आरक्षण हा विषय एकटा नाही आपल्या लेकरासमोर अनेक संकट आहेत पुढं एकजुटीमुळे आपल्याला ते तोडतील ते तोडता येतील माझी जात आता फक्त फुटू देऊ नका या राजकीय लोकांचं ऐकून आपल्या गोरगरीब करोड मराठीचं वाटलं होऊ देऊन मी जिवंत आहे तोपर्यंत तुमच्या पाठीची खंबीर तुमच्या लेकरावर जे गिंतभारी अन्याय होऊ देणार नाही फक्त तुम्ही एकजूट फुटू देऊन एक विचाराने सगळेला आपले लोक व्यस्तापासून लांबचा तुमच्या लेकराला तुम्ही आयुष्याचं आरक्षण द्या ओबीसीतून मिळालेलं हे आरक्षण तुमच्या लेकरासाठी चंद्र सूर्य राहणार आहेत आणि तुमच्या लेकराचे कल्याण होणार याबरोबर फक्त तुम्ही व्यस्तापासून लांब लोकांनी दोन कामं केली आयुष्याचं आपल्या लेकराला आरक्षण दिलं आणि आपली जात जर व्यस्तापासून लांब दिली तर जगाच्या पाठीवर प्रगत जात म्हणून फक्त मराठ्यांची असणार तुम्ही फक्त व्यस्तापासून लांब जा मी बाकीचं द्यायला कधी नाही पडत मी लागत त्या शक्य खेळायला तयार सध्या सत्ताधारी मला शत्रू मानायला लागले तरीही मी खेळायला तयार त्यांनी आता नवीन गावांनाय एसआयटीच्या माध्यमातून खोटा आवाज देऊन मला अटक करायचं मी ते अटकेला भेट नाही तुम्हाला शब्द आहे माझा जेलमध्ये सडत पण तुमच्या शिकादारी नाही करणार त्यांनी आता नवीन गावांनाय मला पक्की खबर लागली आणि ज्यावेळेस खबर लागते त्याच वेळेस मी बोलतो मोघक बोलत नाही कारण सहा करोड मराठ्यांच्या लेकराची खांदे जबाबदारी माझ्या खांद्यावर आहे त्यामुळे मी खोटं नाही बोलत त्यांना त्यांना मी फुटत नाही त्यांना मी विकला जात नाही म्हणून त्यांनी नवीन डाव टाकण्याचं ठरवलंय आणि ही त्यांनी केलेली कुतबूत की माझ्यापर्यंत पक्की पोहचतो मी आणखी त्याची माहिती घेतोय पण ज्या ज्या वेळेस मीडियाच्या बांधव साक्षर मी ज्या ज्या वेळेस त्या त्यावेळेस सगळं खरं झालेलं आहे त्यांनी आता नवीन दावा सांगलाय त्याची पूर्ण तर माहिती घेतोयच मी मला पन्नासी टक्के माहिती मिळाली त्यांना आता माझ्या घरावरती हल्ला करायचा शेवटचा डाव आहे त्यांचा शेवटी या राज्यात असा एकही मायबाप नाही नाहीये की त्याचा लेकरात जीव नाही प्रत्येकाचा आपला लेकरात जीव असतो आणि ज्यावेळेस कुटुंबावरची भेटी त्यावेळी स्थिती पाषाण माणूस जाता माणसाचा मागे असतो मला एक पंधरा दिवसापूर्वी माहीत झालं कारण मी तर माझं पूर्ण आयुष्य डावावर लावलेलं मी उभं आयुष्य माझ्या समाजासाठी अर्पण केलेलं आहे पण आता शेवटचा डाव ठरवलाय त्यांनी याच्या घरावरती हलणार माझ्या घरावरती प्राण घालला प्राण घाता खाल्ला घडवणार आहे मला एक कळाल्याच्या नंतर मी संभाजीनगरचे हॉस्पिटल होतो माझ्या बायकोला त्यांना बोलून घेतलं सांगितलं तुम्हाला भिडता आलं तर भिडा खेळता आलं तर खेटा तुम्ही सगळे जरी नेलात तरी मी एक जातीसाठी मागा नाही सरकू शकत शेवटी मला कठोर काळीच करावं लागले कुठं मला हा कठोर निर्णय समाजासाठी घ्यावा लागला शेवटी असा माणूस नाही की लेकरांवरती भेटल्याच्या नंतर सरकत नाही बापालाही सांगितलं तुम्हाला चार मुलं आहेत कधी काही माझंही काय झालं तीन मुलं होते समजा तुम्हाला तीन मुलावर हो आनंद व्यक्त करा डोळ्याला पाणी सुद्धा सुधारणार मला पर्याय नाही कारण माझ्या समाजावरती सत्तर वर्ष आणण्यात झालाय मी तो नाही सहन करू शकत मी खाऊन जगायला नाही आलो मी या मराठ्यांवरती अन्याय बोलून काढायला मराठ्यांच्या लेकरांना शाळेला क्वालेला जाताना त्रास होतोय जाणीव ठेवा सगळ्या पक्षाच्या मराठ्यांनी लेकरू शाळेकडे जातानी चोपून जात आहे कशा शिकताना त्यांच्या आई बाप जवळ राहायची वेळ आहे जाता जाता तुम्हाला पुन्हा देणार कोणत्या लेकराला ऊ शून आरक्षण दिल्याशिवाय माझ्या सरकारला एक शब्द देतो थांब धन्यवाद जय